घे ना.
नमस्कार मंडळी, तुमचं welcome आहे Amhi doghi bahini या चॅनलवर. तर चला, आज आम्ही जात आहे फिरायला, momos खायला. तर चला आमच्यासोबत.
momos खायला ना.
हा, तुम्ही कसे मजेमध्ये ना?
हम्म.
मी पण.
तर आता आम्ही चाललो आहे कॉलेज रोडला. कनिष्का आली आहे, आयुष्का आहे. तर आम्ही momos पार्टी करायला चाललो, त्यांना आज momos खायचे. तर चला तुम्ही आमच्यासोबत आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
आयुष्का.
कनिष्का आली आहे. कनिष्का का आली आहे?
फिरायला.
ॲक्च्युली मी अं, जिजूला भेटायला आली आहे, पण का ते रिझन मी सांगू नाही शकत, ते नंतर रिव्हील होईल.
ओके, हां, की आयुष्काला का भेटायला आली? का आलं?
नेलपेंट पुसू जाम घाण दिसते.
अरे चांगली दिसते आयुष्का, ऐक जरा, किती नखरे या मुलीचे. हम्म.
आता आम्ही निघालोय, आम्ही चाललो आहोत momos खायला. तर momos मध्ये काय काय खाणार मम्मा आपण?
तंदूर
तंदूर momos, कुरकुरे momos,
momos
तीन
आणि हे खाणार आहे प्युअर व्हेज.
व्हेज momos.
हे मॅडम प्युअर व्हेज. आता आम्ही आलो आहे कॉलेज रोडला विशाल momosला. आतमध्ये जागा नाहीये. Waiting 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 waiting.
Order तर देऊन देऊ, पण खूप छान आहे.
हां, असं ऐकलंय. काय म्हणजे ते
डेझर्ट
आपण काय काय मागवलं?
कुरकुरे momos, steam momos, Kurkure momos आले आहेत.
कुरकुरे ना, स्टीम स्टीम चांगलं आहे. प्युअर व्हेज कैसा है? एक पानी का बॉटल भी दे दो. काय रे, खूप तिखट आहे. चटणी नको घेऊ मग, चटणी नको खाऊस.
साधंच तिखट लागतोय.
ते बोलत नाही का?
कुरकुरे momos,
तुला नाही आवडले? काय आलं
नाकातून पाणी आलंय, खूप तिखट आहे.
तुला पण?
कुरकुरे momos नाही आवडले.
momos छान होते आणि कुरकुरे खरंच खूप सुंदर होते.
नाही, मला आवडले.
क्रिस्पीनेस होता कॉर्नफ्लेक्सचा त्याला.
छान होते momos.
फक्त कुरकुरे जरा कडक होते खायला.
आम्हाला चावायचा कंटाळा आला म्हणून आम्हाला ते नाही आवडले, हो की नाही?
कुरकुरे कडकच असतात.
आणि छान होते, मला आवडले ते.
आणि नेहमीप्रमाणे
हो ना
लहान बाबू बघा, लहान बाबू.
नेहमीप्रमाणे मेसअप केलेला आहे.
यांनी पाणी सांडलं अंगावर. आम्हाला सांडल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. हा अनुभव कुठे कधी दाखवला आपण एकदा? कधी दाखवला ब्लॉगमध्ये? आयुष्काला सांडल्याशिवाय काही जमत नाही.
अं, आषाढी एकादशीच्या ब्लॉग.
Ashadhi Veg momos
Last bite veg momos. Last bite of chicken momos.
हा आमचा पिंक. त्यानंतर आम्ही जा सो ही इग्नोर करा. तर आम्ही जाणार आहोत बाबाची कुल्फी खायला, जी नाशिकची खूप फेमस आहे आणि मस्त कुल्फी.
फेमस कुल्फी. आणि
त्याच्यामध्ये पान फ्लेवर, गुलकंद फ्लेवर, अंजीर फ्लेवर, चॉकलेट फ्लेवर, तुम्हाला जो हवा तो.
तिथे जाऊन तुम्हाला दाखवतच आहे आम्ही कुठे आहे ते बाबाची कुल्फी आणि किती वर्षापासून आहे ते पण मला नाही माहिती.
सगळं डिटेल
काय आहे आयुष्य रे? आता आम्ही जरा कॉलेज रोडला राऊंड मारतोय कारण आमची गाडी पार्किंग बरेच लांब आहे. नाही नाही, लशियस लेयर्स. प्रिन्स आणि डॅडी चालले आहेत पुढे. ओय ओय, काय आहे? काय काय रे प्रिन्स? अरे प्रिन्सला काय आलं? काय आलं प्रिन्सला?
घोडा चालवत होता बघ.
कसा जावं एकदा, वन्स मोर. नाही नाही, इकडे फेस करून, इकडे फेस करून, इकडे फेस करून.
मी पण करू शकतो.
<laughs> दोन वेड्या मुली. Once again, once more, once more.
साईडला.
हा, तर आता आम्ही आलो आहे बाबाची कुल्फी एबीपी सर्कलला.
बाबाची आईस्क्रीम खायला.
हा, तुम्ही जास्त डिटेल सांगू शकता कारण माझा नवरा पहिला किती वर्षापासून खातोय ते आईस्क्रीम. प्राप्त हुए. पेटीएम करो.
आणि हे आहे कुल्फीचे मालक, मेन फाउंडर मेंबर बाबा कुल्फी.
नहीं, काय का मालिक है वॉचमैन है, वॉचमैन
बाबा कुल्फी.
तीस वर्षापासून धंदा करता येते.
किती वर्ष झाले?
ये बीस बरस हो गया.
कितना साल हो गया?
बीस बरस.
बीस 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 साल से कर रहे हैं.
हाँ, मेरी उम्र ही जाए गई बम्बई में तीस साल था बहन
फिर
ये यही था.
बम्बई में. हाँ, यही लाइन इधर आए.
फिर इधर आए, इधर आए, जवानी हो गया, जवानी में बुढ़ा हो गया इधर ही.
हाँ, जवान बुढ़े थे, जवान हो गया अभी इधर.
ए अरे पावसा. म्हणजे मलाई कुल्फी, पिस्ता कुल्फी, मँगो कुल्फी, केशर कुल्फी, काजू अंजीर, गुलकंद, चॉकलेट, साधी रबडी, पान मसाला, रजवाडी आणि कसाटा कुल्फी. कसाटा कुल्फी काय आहे?
बरं बरं तुम्ही कसे आहेत?
हे खूप हे नेहमी येतात ना? हे नेहमी येतात ना आईस्क्रीम खायला? हा, आणि किती खातात आईस्क्रीम? किती खातात?
एक एक किलो अर्धा अर्धा किलो खाते.
एक का दोन खायची पार्सल?
खाते का नाही? आता कोणती देऊ बोल?
खायची ना?
आता किती असं नाही, किती किलो देऊ असं विचारा ना.
राजवाडी दे.
राजवाडी काय प्रकार आहे बघू ना मला.
पंचवीस रुपये देऊ. बरं ताई.
पैसे दे ना.
ओके, राजवाडी राजवाडी राजवाडी.
एक मला अजून.
किती देऊ?
ए, तुला कुल्फी नको ना प्रिन्स? तीन नाही, चार आहे आपण.
डॅडी नको ना?
नाही, डॅडी नको आहे. चार आपण आणि आणि
चार आहे, चार क- हे मिक्स.
पार्सल नंतर घे, पहिले खा.
पार्सल नंतर घे.
हो, पार्सल नंतर घेऊया.
ते विरघळून जायचं इथे.
हे काय?
हे बघ, मिक्स कशी देतं मला दाखवतो एक मिनिट.
ते घे का बाई?
दाखवू का मी? मला बघू ना.
हे दोन मिक्स घ्या.
हां आयुष्का.
करू घ्या.
घ्या घ्या.
कुठली कुठली कुल्फी बघून घे बाबाची.
घे ना.
आज चॉकलेट नाही आहे?
आहे ना चॉकलेट.
नाही आहे ना कुल्फीमध्ये.
अरे देवा.
ऍडजस्ट करायचं बाळा, एकदा तरी कधीतरी ऍडजस्ट करावं माणसाने. कशी आहे?
कोणती राजमा आहे?
खूप ही आहे मिक्स कुल्फी, वरतून पाऊस. आम्हाला आहे
हाऊस.
कुल्फी खाण्याची हाऊस.
खूप मस्त आहे.
हा ना बाळा मग.
दुधाचा फ्लेवर येतोय.
तुम्ही कुठे येते?
मँगो पण आहे.
मोबाईल आण गाडीतून.
लॉक केला नाही.
त्याला काम करून टाकू लागेल तुला इथे.
तर मला कुल्फी खायची, मी कुल्फी खाते, आपण नंतर भेटूया.
Bye bye.
बाबाच्या कुल्फीचं लोकेशन आहे हा इथून सिटी सेंटरकडनं हा रस्ता येतो, हा I B P circle आहे आणि हा त्र्यंबक साईडला जाणारा रस्ता आहे आणि तिथेच ही गाडी आहे, बाबाची गाडी, फेमस गाडी आहे. तिथे अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत तुम्ही बघू शकता की ह्या गाडीच्या बाहेर किती गर्दी आहे. येतो खाली ही काहीच नाही आहे, याच्या डबल टिबल गर्दी असते उन्हाळ्यामध्ये.
काहीच नाहीये.
आणि आता आम्ही काय घेतलंय परत?
मग कसं धूळ निघतंय.
चॉकलेट. तुम्ही काय?
रबडी.
रबडी. आणि आता हे पार्सल घेतलंय पप्पांना द्यायला. अशा प्रकारे आता माझा नंबर लागलाय पुढे प्रिन्स आणि माझ्या मलाही पुढे बसायचं असतं. जो पटकन खाली उतरेन, गाडीत बसेल, त्याचा पहिला नंबर पुढे बसायचा.
माझा नंबर तो कुठेच नाही लागला.
नाही आयुष्का, तू कायम पुढे असते हा? हे बोलू नकोस. आणि आयुष्का आल्यानंतर तर आम्ही मागेच बसतो, हो की नाही?
बाबा येऊ का?
अशा प्रकारे आम्ही momos खाऊन आलो.
उठ प्रिन्स, चल.
त्याच्यानंतर ह्या दोघी मम्मीकडे गेल्या. त्यानंतर दोघींची तेल मॉलिश झाली, आज केसांची मॉलिश केली.
उठ ना अवनीश. मला.
चला उनो कुनो झोपा आता.
नाही.
अरे झोपा रे बाबांनो.
अरे नाही रे बाबा.
टू टाकू शकते ना कोणत्या पण कलरचा?
सव्वा अकरा वाजलेत.
Plus two.
Plus two.
Okay, चला चालेल.
दे दे वरचे.
रिवर्स घे.
खेलो खेलो.
ते उरले.
निंगन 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 निंगन
बोलले ना केव्हाच मी.
हा, खेळ रे प्रिन्स.
निंगन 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 निंगन
हाय रेड घर.
हा, हे बघा, व्हेरी गुड.
निंगन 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 निंगन.
जिंकले मी.
सोने का भी.
चला झोपा यार, मला झोप येते.
नाही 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 नाही.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि आज आमचं आम्ही दोघी बहिणी हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कारण की ते.
Thank you and good night.